जडगाव परिसरातील फार्मासिस्ट यांच्याकरिता कायदेविषयक सभेचे आयोजन अन्न व औषध प्रशासन कार्यालय बुलढाणा यांच्या वतीने जळगाव जामूद परिसरातील फार्मासिस्ट यांच्यासाठी कायदेविषयक सभेचे आयोजन तीन जुलै रोजी तुळजाई मेडिकल कृष्णानगर येथे करण्यात आले होते या कार्यशाळेत आयुक्त अन्न व औषध प्रशासन विभाग गजानन गिरके यांच्या वतीने काही कायदेविषयक सूचना देण्यात आल्या असून या सूचनांचे पालन सर्व फार्मासिस्ट यांनी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले यामध्ये फार्मासिस्ट यांनी शक्य तेवढ्या लवकर आपल्या दुकानांमध्ये कम्प्युटर बसून घ्यावे कोणत्याही होलसेलर किंवा किंवा रिटेलर विक्रेत्याने किराणा दुकानांना औषध पुरवठा करू नये कोणत्याही व्हेटरनरी डॉक्टरांना ऑक्सिडोसिन नावांची इंजेक्शनचा पुरवठा करू नये तसे आढळल्यास यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याच्या सूचना यावेळी उपस्थितांना करण्यात आल्या ऑक्सिडोसिन नावाचे इंजेक्शन गाई म्हशींना दिल्या जाते व ते दूध लहान मुलं पिल्यामुळे मुलांमध्ये खूप बदल होतात तसेच त्यांच्यात हार्मोन चेंजेस होऊन कमी वयात मुलांना विविध आजारांची लागण होऊ शकते त्यामुळे अशा इंजेक्शनचा पुरवठा विना परवानगी करू नये तसे आढळल्या संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती या कार्यशाळेत देण्यात आली यासारख्या अनेक विषयांवर यावेळी मार्गदर्शन करण्यात आले कार्यक्रमाचे सांगता कृष्णानगर ओपन स्पेस परिसरात वृक्षारोपण करून करण्यात आली यावेळी प्रत्येकाने एक झाड लावून त्याचे संगोपन करावे अशी शपथ घेण्यात आली के यावेळी केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेचे अध्यक्ष अजय पलन तुषार पाटील मनोज वानखडे गोपाळ ठाकरे रवी दातीर तसेच संघटनेचे बहुसंख्य पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते